नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कुठलीही रेसिपी बनवणार नाही. तर आजचा व्हिडिओ हा क्रिएटिव्ह लाईफस्टाईल यावरती आहे. तर इथे मी dressing table organizer बनवला आहे. मेकअपच्या सामानामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की रोजच्या वापरातील साडी पिन म्हणो, केसांची पिन म्हणो, किंवा पावडरचा डब्बा, कंगवा, लिपस्टिक, नेल पेंट, अगदी नेल कटरसुद्धा आणि परफ्यूमचे बॉटल, टिकली पॉकेट, या सगळ्या आहे ना आपण ड्रेसिंग टेबलमध्ये एकदम छान ठेवतो, पण एक 15 दिवसानंतर सगळं अस्तव्यस्त होऊन जातं. तर हे सगळं छान अरेंज असावं नेहमी. तर त्यासाठी मी इथे घरातीलच काही छोट्या वापरातील ज्या गोष्टी असतील, टाकाऊपासून टिकाऊ असं dressing table organizer बनवलं आहे. चला तर मग वेळ न दवडता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे खूप सारे छोटे छोटे बॉक्स जमा केले आहे, जसे की कोलगेटचं बॉक्स, मुलांचे छोटे जे औषधाचं आहे त्याचे बॉक्स, तेलाची जेव्हा आपण बॉटल विकत आणतो त्याच्यासोबतसुद्धा बॉक्स येतात. तर असे सगळे छोटे मोठे बॉक्स मी जमा करून ठेवले आहे. आता ते मी या पेपरच्या सेलोटेपनी सिक्युअर करून घेत आहे, जेणेकरून ते हलणार नाही. आणि हे पेपरचा सेलोटेप का वापरत आहे, कारण याला आपल्याला नंतर कलर करायचा आहे, तर कलर बसतो यावरती म्हणून. तर हे बघा, इथे मी बॉक्सची मांडणी ही पायऱ्या असतात त्याप्रमाणे मांडणी करून घेत आहे, म्हणजे आपल्याला dressing टेबल उघडताच सगळ्या गोष्टी सुटसुटीत अशा दिसतील. तर आता याला सुद्धा मी टेपने चिटकवून घेत आहे. त्यानंतर या बॉक्सचे नको असलेले जे भाग आहे ते काढून घेत आहे. हे बघा, याच्या साईडने सुद्धा मी छोटे छोटे बॉक्स लावून घेत आहे. तर सुरुवातीला एक गोष्ट सांगायची राहिली तर ड्रेसिंग टेबलच्या आकारानुसारच आपल्याला ह्या बॉक्सची मांडणी करून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता सगळी मांडणी ही करून झाली आहे. आता जे सुट्टे सुट्टे छोटे छोटे बॉक्स आहे त्याला सुद्धा मी टेपने व्यवस्थित चिटकवून घेत आहे, जेणेकरून ते अजिबात हलणार नाही. हे बघा, पुन्हा आता उरलेले ज्या बॉक्सचा नको असलेला भाग मी काढून घेत आहे. तर आता ह्या छोट्या छोट्या बॉक्सला चारही बाजूनी मी सेलो टेपने चिटकून घेत आहे, जेणेकरून हे व्यवस्थित हलणार नाही. आता या कोलगेटच्या छोट्या बॉक्समध्ये मी नेल पेंटची बॉटल बसेन इतक्या आकाराने मी हे छोटे होल पाडून घेत आहे. तर हे बघा, सगळ्या बॉक्सची मांडणी करून झाली आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि यामध्ये फेविकॉल टाकून घेत आहे. तर निम्मा फेविकॉल आणि निम्म पाणी असं मी टाकून घेत आहे. न्यूजपेपर घ्यायचा आहे, हा तुम्ही कोणत्याही आकारामध्ये फाडून घ्यायचा आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फेविकॉल आधी लावून घ्यायचा आहे आणि पेपर ठेवून पुन्हा फेविकॉलने हे व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. याने ह्या बॉक्सला अजूनच स्ट्रेंथ येते आणि जेव्हा आपण कलर करतो तर पेपरवरती छान कलरसुद्धा बसतो, कारण काही काही बॉक्सवरती प्लॅस्टिकचं कोटिंग असतं, त्यावरती व्यवस्थित असं कलर बसत नाही.
तर हे बघा, मी सगळीकडनं पेपर असा लावून घेत आहे. तर इथे मी खालच्या बाजूने सुद्धा पेपर लावून घेत आहे, कारण आपण 3 स्टेपमध्ये हे बॉक्स चिटकवून घेतले होते. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं वाळून द्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता हे सगळं सुकलं आहे. आता याला आपण व्हाईट कलर देऊन घेऊया. तर इथे सुरुवातीला आपण पाण्यामध्ये फेविकॉल मिक्स केला होता, तर तेच थोडंसं उरलं आहे. तर यामध्येच मी ॲक्रेलिक व्हाईट कलर मिक्स करून घेतला आहे. तर आता आपण हा व्हाईट कलर देऊन घेऊया. तर संपूर्ण व्हाईट कलर हा देऊन झाला आहे. तर याला आपण थोडंसं सुकायला ठेवूया. तर व्हाईट कलर पूर्ण सुकला आहे. त्यानंतर मी इथे ब्लू कलर देऊन घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पिंक कलरसुद्धा देऊ शकता व इतर कुठलाही कलर तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये सुद्धा थोडंसं ग्लूचं पाणी उरलेलं होतं, तेच मी वापरणार आहे पातळ करण्यासाठी. आता आपण मस्तपैकी ब्लू कलर देऊन घेऊया. तर हे बघा, संपूर्ण ब्लू कलर देऊन झाला आहे, छान दिसतो आहे. आता याला तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यावरती डिझाईनसुद्धा करू शकता, नाहीतर हे असंच सुद्धा वापरू शकता. तर मी इथे छोट्या छोट्या फुलांची डिझाईन करून घेत आहे. तर इथे आपण 3 स्टेपने हा बॉक्स तयार केला आहे. तर प्रत्येक स्टेपला मी वेगवेगळी डिझाईन काढून घेत आहे. तर हे बघा, तयार आहे आपलं dressing table organizer. तर या पहिले सुद्धा मी एक 3-4 वर्षापूर्वी एक dressing table organizer तयार केलं होतं, तर त्याचा मला खूप उपयोग झाला. तुम्ही इथे बघू शकता, अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी यामध्ये ठेवल्या आहे. आणि आत्ताचं तयार केलेलं dressing table organizer थोडंसं यापेक्षा मोठं आहे. तर यामध्ये सुद्धा आपण वस्तू ऑर्गनाईज करून घेऊया. मला ह्या ड्रेसिंग टेबल ऑर्गनायझरचा खरंच खूप खूप उपयोग झाला, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.